मंडळी, आत्ता आपण पैलवान vijay doiphode यांच्या गावामध्ये आलो. मांडवे, मांडवे गावचं ना? तालुका कुठला आहे ते? खटाव, जिल्हा सातारा. आता मला वाटते कुस्ती क्षेत्रातले सगळेच ओळखतात विजयला, कारण की 2 वेळेस महाराष्ट्र चॅम्पियन आहेत आणि सातारा जिल्ह्याचं येणाऱ्या काळामध्ये ओपनचे नेतृत्व करणारे पहलवान म्हणून अशी ओळख होती. परंतु दुर्दैव असं की उपचारासाठी कुस्ती मैदानासाठी पुण्याला गेले होते आणि त्यामध्ये अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला आणि मला वाटते 3-4 महिने कोम्यात होते. बराचसा काळ त्यामध्ये गेला त्यांचा इंजुरीमध्ये. आणि आता जे आहेत आपल्यासमोर नशीब म्हणा आहे, दुसरं पुनर्जन्म म्हणावं लागेल पहलवानांचं. आणि खाडे पहलवान त्यांचे पार्टनर सोबत तालमीमध्ये भेटल्यात. पहलवान एकंदरीत आज आपल्याला कुस्ती फडामध्ये मैदानामध्ये बघायला मिळत नाहीत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. कारण की खूप मोठा चाहता वर्ग आणि या भागातले त्याच्या कुस्तीवरचे खूप मोठे चाहते होते. पहलवान, किती दिवस झाला हा जो काळ त्याला लढावा लागला?
7 महिने झाले, 9 महिने झाले.
9.
9 महिने उपचार घेत होते, 9 महिने झाले.
हो. आता हां.
3 तारखेला 10वा.
आपल्यासोबत त्यांच्या मातोश्री आहेत, आई आहेत. ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुम्ही गावाकडेच असणार, मग दवाखान्यात तुम्ही सोबत होता याच्या का?
हो, गावाकडे होतो. आम्ही रात्री 9ला पोहोचलो. आम्हाला इथे 4 वाजता कळलं की ॲक्सिडेंट झालाय आणि थोडंसं हाताला लागलंय म्हणून. आणि इथून आम्ही गेलो तेव्हा त्याची बघूच वाटत नव्हती.
थोडं जवळ घ्या, थोडं जवळ घ्या.
जवळ घ्या मग.
त्याची बघण्याचीच परिस्थिती नव्हती इथून गेलो तेव्हा. कारण तो अशी वेगळ्याच अवस्थेत होता.
बेशुद्ध होत असेल, कोम्यात गेला.
बेशुद्ध आणि अगदी काहीच हालचालही नव्हती त्याची. नंतर आम्हाला म्हणजे गेल्यावर नाही बघून दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणले ऑपरेशनला नेलंय आता. मग सकाळी ऑपरेशन करून बाहेर आणल्यानंतर आम्हाला दाखवलं. पण तेव्हा ते आम्हाला बघूच वाटलं नाही. ते म्हणजे आवरलंच नाही बघणं त्याला बघून. तिथून मला गाडीत घालून मग माणसाने परत गावाला आणलं. मी तिथं जास्त जरा हे केलं ना त्यामुळं. आणि परत 2 दिवस गावाला थांबून परत माघारी नेलं. मग नंतर आम्ही 5 महिने 6 महिने पुण्यातच होतो. हॉस्पिटलला 4-4.5 महिने होतो. नंतर तिथंच 2 महिने राहिलो हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी. आता इथं येऊन 2 महिने झालेत मग गावाला.
आता बोलतोय, चालतोय, स्वतःच करतोय सगळं.
हो, आता म्हणजे एवढी त्याच्याकडून गॅरंटी आहे की तो पुन्हा पहिल्यासारखा चांगला होणार आहे या म्हणून शरणे.
होय.
त्यामुळं आता काहीच वाटत नाही.
हां
आता तो आमच्यासोबत आहे त्यामुळं तो काळ होता ना बघण्याचा, तो काळ लय बेकार होता आणि वेळ पण लय वाईट होती त्याच्यावरची.
हां, लय बेकार झालं. लय वाईट.
पण त्याच्यातून तो आता सावरलाय चांगला.
नशीब हे पहलवान होता म्हणून वाचला, परत आला जन्म, नसता काय खरं नव्हतं, असं सर्वसामान्य होतं.
हो ना, आणि सगळ्यांचे आशीर्वाद होते सगळ्यांचे महाराष्ट्रातून त्याच्या पाठीमागं.
हा, नाही नाही, 100%.
म्हणून तो आता म्हणजे आपल्या सगळ्यात आहे.
भावानी तर सांगितले 3 का 4 लिटर रक्त सांडलेलं डोक्यावर.
लागले ना.
हो, खूप लागलेलं ना त्याला.
तुम्ही पण होताय का दवाखान्यात?
हां.
काळ एक होतं सोबत असणारे तुमचे व्हिडिओ ते बघितले मी, आता रील्स दाखवलं पहलवानाने ओळखल्या. आता पहलवानाला थोडं बोला तुम्ही, आठवणी काय हे.
काय बोलू विजू? तू कश
इजा कुस्ती खेळायची का? हा दंड एकदा खेळायची.
कोणासोबत लावूया सांगा जोड.
खेळायची कुस्ती मैदानात खेळणार का मग? कधी खेळणार?
ईर्ष्या आहे म्हणा मनात पहलवानाच्या.
एक वर्ष? एक वर्षाने खेळणार?
किती वजन गटात तुम्ही खेळलाय? सुवर्ण पदक आहे तुम्हाला.
80 का 86 मराठा केसरीला आणि नॅशनलला किती?
86.
87, 82, मग किती?
86.
83, 86.
आता आता कोणत्या गटात खेळणार तुम्ही? 100 ओपन. महाराष्ट्र केसरी व्हायचंय. कुस्त्या आई काय म्हणतात बघा.
ऑलिम्पिकला जायचं का? ऑलिम्पिकला जाणार का आता? कसलं मेडल घेणार आलो ऑलिम्पिकचं? गोल्ड? गोल्ड घेणार?
नक्कीच. आणि आता पहलवानांची स्मृती परत आलेली मला वाटते 2-4 महिने तर काय आठवलंच नसेल त्याला.
नाही, काही कळतच नव्हतं.
काय कळत नव्हतं.
आम्ही पण त्याला कळत नव्हतो 4-5 महिने.
होय, नातेवाईक बी कळत नाही, काहीच कळत नाही.
काय नाही, कोणतच
डोळं झाकून होता चार.
नव्हते काही.
आता सगळ्या गोष्टी आठवायल्या.
काहीच कळत नव्हतं.
मला पण ओळखलं आणि नाव पण सांगतोय, वस्तादाचं नाव सांगतोय, डाव सांगतोय.
खरं त्याला 6-7 महिन्यानंतर आठवायला लागलं या.
ह्या 2-2.5 महिन्यातच त्याला कळायला लागलं.
6-7
पहिलं नाही,
नाही, पहिला अजिबात
महिन्यानंतर.
इथं आल्यावर, घरी आल्यावर.
नाही. घरी आल्यानंतर.
हा.
आता हे सहकारी आहेत खाडे पहलवान.
हा
एकंदरीत तो काळ कसा, म्हणजे तुम्हाला खूप टेन्शन
तो 2 महिने
त्यावेळेस हो
असणार कारण जवळचे
होता तो खरं.
3-4 महिने तर ते डोळं झाकूनच होतं, म्हणजे त्याला काय कळतच नव्हतं, पूर्ण होता 4 महिने.
मित्र तुमचे. पहलवानाचे भाऊ, नेमकं घटना काय घडली आणि कसं घडलं हे सगळं?
सांग की.
घटना काय अजून माहितच नाही, म्हणजे कसं ऍक्सिडेंट झाला ते, पडला कसा पडला ते माहितच नाही.
म्हणजे कसा पडला ते माहितच नाही. तो गेलता, कॅमेरा काय सापडलं नाही.
कॅमेरे बिमेरे काय नाही याची चौकशी काय झाली काय, इन्क्वायरी पोलीस?
झाले म्हणते.
हा ते बघितलं ना आम्ही, बघायला गेलतो तिथे कॅमेरे, पण तिथलं काही भेटलंच नाही. त्यांनी म्हणले तिथे कॅमेराच नाही तसं.
कॅमेरा काय नाही.
म्हणजे
बरं, दवाखान्यात कोण नेलं, उपचार किती काळ गेला तो काय?
तिथल्या लोकांनी पहिलवान पोरं होती पुण्यातली स्पोर्टवाले, त्यांनी ओळखलं याला आणि नेलं तिथल्या तिथं.
म्हणजे पडल्यानंतर थोडा काळ गेलाच असेल तिथं.
हो, अर्धा तास गेला. रक्त हे त्यावेळेस लय गेलं, पाऊस पण चालू होता ना त्यावेळेस. तिथल्या माणसांनी नेलं. नंतर ना ह्याच्या फोनवर फोन लावलेला ना दीदीने, किंवा अजून घरी कसं काय आलं नाही विचारायला. मग त्यावेळेस सांगितलं असं झालंय म्हणून. मग परत सगळे गेले तिकडं.
पैलवानांचं काही गोष्टी आठवणी आहेत. कुस्तीमध्ये एक नंबर होते चांगले आणि स्वभाव चांगला, कधी कोणाला काही चुकीचं वाईट बोलायचं नाही. कुस्तीमध्ये खूप चांगली स्पीडमध्ये कुस्ती असायची, देखना पहलवान, त्यामुळं नक्कीच प्रेक्षकांचे त्यांच्यावर जीव होतं, प्रेम होतं, त्यामुळं कुस्ती आवर्जून या भागामध्ये ते घ्यायचे. आणि मला वाटतं या भागातील टॉप चर्चेतील पहलवान असणार. दुसरं म्हणजे पृथ्वीराज पाटील याच गावचं काय?
हो.
हा, ते हे एकाच गावचे. हा, हे म्हणजे दोन तुमच्या गावचे चांगले पहलवान होते. पहलवान आता तालमीत परत यायचं काय?
O M O L O
कोणत्या तालमीत होताय तुम्ही? Murgud. वस्ताद दादाला होते. काय म्हणले, आलते का घरी भेटायला?
O
काय म्हणले, तालमीत ये म्हणले परत?
O
कुस्त्या बघताय का नाही टीव्हीवर आता?
O
तुमचा आवडता डाव?
B O
Back throw, back throw
कसं टाकायचा?
R O
माग. हा.
असणार की हो. घरी का रमतंय का, मन रमतंय का घरी? नाही रमत.
तालमीत.
तालमीत
O
आता काय ना, थोडे दिवस झाले की त्याला तालमीत थोडे दिवस ठेवा, म्हणजे त्याचं मन आहे का नाही, चालणार हळूहळू चालणार तो, बघून इतर पहलवानाचं बघून चालणार.
जरा चालायला लागल्यानंतर ह्या दोघांना पाठवायचं जरा.
हा, ह्यांच्यासोबत पाठवा, 15 दिवस राहा, 8 दिवस राहा, कारण की पहलवानाचं मन कुस्ती, आता तुम्ही जरी गावाकडे आला
हा.
हो.
कुस्ती क्षेत्र सोडून बाकी कशात मन रमत नाही आपलं, त्यामुळं कुस्त्या खेळायचे म्हणा.
रमत नाही.
O
मग आता व्यायाम करताय का नाही?
O
थंडाई वगैरे मारताय?
O
mummy मारून देते का तू?
तुम्ही स्वतः करताय?
M
हा.
व्यायाम काय काय करताय?
D
जोर
D
जोर.
जोर किती मारताय?
O M
100?
O
खरं सांग, खरं.
खरं सांग
H
किती सांग?
विजू, 100 नाही मारत.
L O
10. हा.
मग 100 म्हणताय, 100 पुढं मारणार असं आहे त्यांचं, मारणार पुढं.
H O O
रोज 10 वाढवायचे.
आताशी चालू केलंय ना?
O
हा.
आता सुरू केले त्या 5-6 दिवसात.
हा, सांगितलं.
पहलवान भेटा आले का मित्रमंडळी वगैरे तालमीतले?
O O.
आता कुस्ती मैदान पण चालू आहेत पहलवानाला, त्याबद्दल खरोखर जुन्या आठवणी असतात आणि नक्कीच पहलवानाला, कुठलाही पहलवान असो, कुस्ती क्षेत्र सोडलं तर त्यांचं मन कुठेही रमत नाही. तसं पहलवानच झालंय, सगळ्या गोष्टी आठवत्या त्यांना, लवकरात लवकर बरवून तालमीत कधी जाऊ की असं त्यांचं पण झालेलं आहे. तर एकंदरीत ह्याच सगळ्या गोष्टी आठवणी आहेत. पहलवानाचे मेडल कोणकोणते आहेत पहलवान? काय
नॅशनल आहे, खेलो इंडियाला गोल्ड आहे, महाराष्ट्र केसरीला आहे, गोल्ड आहे, एकदा ब्रॉन्झ आहे.
कशा बघायला
खाशाबा जाधवला आहे.
युनिव्हर्सिटीला गोल्ड आहे.
युनिव्हर्सिटीला. नॅशनलला किती मेडल आहे त्याच्या तुझी?
एक.
हा?
D O
3.
gold.
आणि खेलो इंडियाला आहे का?
O O
कुठलं? हा.
World champion. World championship.
Khelo India gold.
तुमची एक रील्स बनवलेली तालमीत आपण, माहित आहे काय?
O O O O O.
मुरगुडमध्ये आलत बघ, मॅटवर प्रॅक्टिस करताना, आहे का लक्षात? हा. पंजा लाव त्यांच्या संग, असं पंजा लाव.
आहे का ताकद बघू.
बघ, तुझा हा टॅक व्हायचा नाही जोरात.
ते काय आहे की राव?
<laughs>
आहे की? आहे आहे ताकद आली हा. पायात ताकद आली ना.
हा. मेहनत मारतोय ना,
हा.
पायातच थोडस जरा
ताकद लागते या.
काय खाताय पहलवान? ताकद अजून आहे की चांगली? खाताय काय? खुराक चालू आहे म्हणा.
Hmm.
आहे. नक्कीच बरं वाटलं पहलवानला भेटून, कारण की तो काळ जो होता खूप म्हणजे अवघड होतं, खूप कठीण परिस्थितीतनं काळ काढलेला आहे, पुनर्जन्म आहे आणि पहलवान बोलल्यात, ओळखल्यात आणि अंगात ताकद पण आहे.
हो.
हे सगळ्या गोष्टी बघून खरोखर भारी वाटलं आणि आशा करतो की प्रार्थना करतो की लवकरच बरे होऊ पहलवान आणि कुस्ती मैदानमध्ये आपल्याला परत बघायला मिळू अशी आशा ठेवतो. धन्यवाद.